श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त महाराजांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने सेवा कशी करावी. तुम्ही दत्त महाराजांची सेवा किती वर्षापासून करताय किंवा तुम्हाला सगळं काही आधीच माहिती आहे हे मॅटर करत नाही. तुम्हाला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला आजपासून सुरुवात करायची आहे तरीसुद्धा तुम्ही दत्त महाराजांची सेवा करू शकता. दत्त महाराजांच्या सेवेला तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाहीये. तुमच्यावरती कितीही मोठं संकट असू द्या, ते दूर करण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी दत्त महाराजांची ही सेवा तुम्हाला करायची आहे. फक्त एवढंच की या सेवेमध्ये सातत्य असायला हवा, तुमचा दत्त महाराजांवरती विश्वास असायला हवा. नित्य नियमाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही सेवा तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ही सेवा तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता. याला वेळेचं बंधन नाहीये. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ती वेळ सोडली तर इतर कुठल्याही वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी सर्वात आधी तर आपल्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती यापैकी काहीतरी असणं गरजेचं आहे. मग तो लहान असो मोठा असो. सर्वात आधी देवपूजा, जेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे तेव्हा तुम्ही ही सेवा करत असताना देवघरामध्ये आसन घेऊन बसा, दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा. तुम्हाला दोन अगरबत्ती लावायच्या आहेत आणि त्या दोन अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत ती अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत तुम्हाला मंत्र जप चालू ठेवायचा आहे. किंवा मग तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जपही करू शकता. किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या तिन्ही मंत्रांपैकी जो मंत्र तुम्हाला सोपा वाटेल, जो मंत्र तुम्हाला योग्य वाटेल, तसं तर तिन्ही मंत्र अतिशय प्रभावी आहेत, पण तुम्हाला जो आवडेल तो मंत्र तुम्ही या दोन अगरबत्ती प्रज्वलित केल्यापासून संपेपर्यंत तुम्हाला कंटिन्यू अगदी श्रद्धेने म्हणायचा आहे. आजूबाजूला काय चाललंय याकडे लक्ष द्यायचं नाहीये, मध्ये उठायचं नाहीये. ही सेवा पूर्ण करायची, दत्त महाराजांच्या सेवेत एकाग्र व्हायचं, लीन व्हायचं आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यात कितीही संकट असू द्या, कितीही त्रास असू द्या, तो दूर निघून जातो, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. आणि आत्ताच नाही तर तुम्ही तुमच्या नंतरच्या आयुष्यामध्ये सुद्धा दत्त महाराजांची कृपा तुमच्यावरती कायमस्वरूपी बनून राहते. त्यामुळे आपल्या कलियुगामध्ये आपल्याला वाईट संकटांपासून तारून नेणारे जे दत्त महाराज आहे त्यांची सेवा तुम्ही नक्की करा. बघा, नुसतं नामस्मरण जरी केलं ना तरी दत्त महाराज आपल्या पाठीशी उभं राहतात. दत्त महाराज हे पाहत नाही की तुम्ही किती वर्षापासून सेवा करताय, पण तुम्ही जी सेवा करताय ती श्रद्धेने करताय का, एकरूप होऊन करताय का, तुमचा त्यांच्यावरती विश्वास आहे का, एवढंच दत्त महाराज पाहतात.
आणि जर तुमच्याकडे या सर्व गोष्टी असतील ना तर तुम्हाला दत्त महाराज प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा किती छोटीशी आणि साधी सोपी सेवा आहे. ही सेवा तुम्ही नक्की करा आणि या सेवेचे जे काही अनुभव आहेत ते तुम्ही मला नक्की शेअर करा. ही सेवा तुम्ही सुरू करा, तुम्ही नित्यनियमाने ही सेवा करा. तुमची कुठली इच्छा असेल ती बोलून दाखवा, तुमची ती इच्छा पूर्ण होणार, संकट असेल ते दूर होणार आणि सर्वात महत्त्वाचं दत्त महाराजांचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती राहणार. तुमची सगळ्या गोष्टीमध्ये प्रगती होणार. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.